आणि ॲम्ब्युलन्सला विचारलं की बाबा चल बाबा आम्हाला पेशंटला घेऊन चल, तर डॉ ॲम्ब्युलन्सवाला काय बोलतो, मी एक पेशंट घेऊन जाऊ शकत नाही, दोन तीन पेशंट पाहिजेत असं बोलतो.
खडेगोळवली परिसरातील रहिवासी सविता बिराजदार यांना सोमवारी दुपारी बारा वाजता अर्धांगवायूचा झटका आला. कुटुंबियांनी तात्काळ त्यांना कल्याण डोंबिवली महापालिकेच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात दाखल केले. या ठिकाणी अर्धांगवायूसंबंधी उपचारांची सुविधा नसल्यामुळे त्यांना कळव्याच्या छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात हलवण्याचा डॉक्टरांनी सल्ला दिला. यानंतर बिराजदार कुटुंबियांनी रुग्णालयाबाहेर उभ्या असलेल्या पालिकेच्या ॲम्ब्युलन्सशी संपर्क साधला. मात्र त्यांनी प्रतिसाद दिला नाही. यामुळे एकशे आठ क्रमांकाच्या आपत्कालीन सेवेलाही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण ॲम्ब्युलन्स मिळाली नाही. परिणामी अत्यवस्थ अवस्थेतील सविता यांचा मृत्यू झाला.
पुष्पा गोरख जगताप.
जगताप मॅडम कोण होते ॲडमिट?
माझी आमच्या घरी म्हणजे चाळीतली आम्ही राहणार आहे ते, आमच्या शेजारची बाई आहे ती सविता बिराजदार.
नाव काय त्यांचं? नाव काय त्यांचं? हा, तर काय झालं सांगा.
तिला ना अचानक लकवा मारला, तर आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. तेव्हा हॉस्पिटलमध्ये एक पण डॉक्टर नव्हता, कोणीच नव्हतं. ते एक पण गोळी नाही दिली, एक इंजेक्शन पण नाही दिलं तिला, फक्त बेडवर झोपून ठेवलं. आम्ही तर एक डॉक्टर बोलला की तिला पुढे घे घेऊन जावं लागेल, तर आम्ही म्हटलं ठीक आहे मग आम्हाला ॲम्ब्युलन्स द्या. तर काय बोलले ते ॲम्ब्युलन्सवाले, एक एक पण नाही आमच्याकडे ॲम्ब्युलन्स, आता अवेलेबल नाही आहे. आणि नंतर आम्ही प्रायव्हेटवाली पण मागवली पाचशे रुपये देऊन पण, ती अजून पण अजून पाचशे रुपये देऊन पण ॲम्ब्युलन्स आली नाही. हॉस्पिटलची आलीच पण नाही आहे, त्यांची पण अवेलेबल नाही आणि पैशावाली पण नाही आली ॲम्ब्युलन्स.
किती तास तुम्ही इकडे होते ॲम्ब्युलन्ससाठी?
पाच तास होतो आम्ही सर, तीन साडेतीन तास आमचं पेशंट जिवंत होतं. तिला एक गोळी नाही दिली, एक इंजेक्शन नाही दिलं डॉक्टरांनी, कुठलीच ट्रीटमेंट केली नाही आहे.
आणि आता सगळे बोलतात आम्ही ड्युटीवर नाही.
आणि आता डॉक्टरला विचारलं की आम्ही ड्युटीवर नाही आहे, आम्ही नव्हतो आम्ही नव्हतो असं बोलतो डॉक्टर.
ॲम्ब्युलन्सवाल्यांनी सुद्धा पलटी नाही.
आणि ॲम्ब्युलन्सला विचारलं की बाबा चल बाबा आम्हाला पेशंटला घेऊन चल, तर डॉ ॲम्ब्युलन्सवाला काय बोलतो, मी एक पेशंट घेऊन जाऊ शकत नाही, दोन तीन पेशंट पाहिजेत असं बोलतो.
काय मागणी आता काय मागणी तुमची?
आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. आता मुलांना कोण नाही आहे, त्यांचे आई वडील वडील तर आधीच गेलेले आहेत, व आई आता गेली आहे, त्या मुलांना कोणच नाही आहे आता.
जर वेळेवर ॲम्ब्युलन्स मिळाली असती तर हा प्रयत्न त्यांनी पोचवला पाहिजे होता ना.
हां, वेळेवर जर ॲम्ब्युलन्स मिळ भेटली असती तर मा आमची बाई जगली असती, तिला ऑक्सिजनची गरज होती.
रामदास बिरादर.
काय झाला?
पहिले इकडे आणलेलं तर हे लोकांना आम्ही बोललं की ॲम्ब्युलन्सचं हे सगळं पहिले चेक केलं आणि ते बोलले की कलवाला घेऊन जावा. तर ते बोलले पहिले फ्रीवाला हे करा, ॲम्ब्युलन्स बोलवा. तर ते वाला केलं तर ते पण बोलले की आम्ही बिझी आहे, आम्ही नाही येऊ शकत. त्यानंतर त्याला ते ह्यांना पण बोललं की तुमचं ॲम्ब्युलन्स करा. त्यांना साडेबारा एक वाजता बोललेलं, पण दोन अडीच तीन वाजले पण ते लोक आले नाही अजून.
हम्म.
आता काय झालं मग त्याच्यानंतर?
मग त्याच्यानंतर मग ॲम्ब्युलन्स आली आणि मम्मीला इथपर्यंतच आणलं आणि मी अजून तब्येत खराब झाली मम्मीची.
ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्सवाला काय बोलला?
काय झालं होता मम्मीला? थांबा बरं.
कोण
किती किती त-
ॲम्ब्युलन्सवाला काय बोलला?
ॲम्ब्युलन्सवाला काय बोलतो, तो काय बोलतच नाही.
दोन पेशंट पाहिजे, एक पेशंट घेऊन.
दोन पेशंट पाहिजे बोलतो, एक पेशंटला तसं नाही घेऊन जाणार मी.
काय त्रास होता मम्मीला?
ते एक साईडचं असं म्हणजे का हातपाय उठत नव्हते.
हातपाय उठत नव्हते त्यांचे. ठीक. अ, तुम्ही बोला दादा, एक तुम्ही.
कि किती तास तुलेले ना तेरा निकाल लिहिले?
अ, किती तास किती तास हां किती तास लागला?
नेमकं ॲम्ब्युलन्ससाठी तू किती तास थांबलेला, किती
एक वाज एक वाजता आलते
आम्ही आम्ही इथे बारा वाजता आलेले, साडे अकरा
वाजता आलेले? हम्म.
आणि ॲम्ब्युलन्स नाही भेटली तुम्हाला बारा वाजल्यापासून?
बारा वाजता नाही भेटले. हां,
किती वाजेपर्यंत थांबलेला तुम्ही?
मी आता आता चार वाजेपर्यंत थांबलेलो आम्ही, साडेतीनपर्यंत.
घटना अशी घडली की आपल्याकडे साधारण अ, दुपारच्या वेळेस एक वाजताच्या आसपास आपल्याकडे एक महिला आली होती, सविता बिरदार. तर अ, त्यांचं ट्रीटमेंट करण्यासाठी आपण अ, त्यांचं ट्रीटमेंट करण्यासाठी आपण अ, डॉक्टरांकडे आपण रेफर केलं होतं शा फिजिशियनला. तर फिजिशियन डॉक्टरांनी सांगितलं होतं की असं असं थोडासा स्ट्रोकसारखं सिमटम्स त्यांना वाटतं आहेत आणि त्यामुळे त्यांना एक इंटेन्सिव्ह केअर युनिटची गरज आहे, त्या ठिकाणी भरती करायची गरज आहे, आवश्यकता आहे. आपल्या ठिकाणी आपल्याकडे इंटेन्सिव्ह केअर युनिट हे उपलब्ध नसल्यामुळे आपले अ, जे ऑलरेडी डॉक्टर्स आहेत त्यांनी त्यांना एक रेफरन्स लेटर देऊन त्याला पुढे एक हायर सेंटर फॅसिलिटी सेंटरमध्ये जाण्यासाठी एक ॲडवाईस केलेला आहे. आता परंतु असं आहे की अ, त्यांचं जे वन झिरो एटचं ॲम्ब्युलन्स आणि हे जे ॲम्ब्युलन्स आहे तर ह्याचं थोडंसं कन्फ्युजन असल्यामुळे तर ते अ, नेण्यासाठी डिले झालं असं आहे.
उपलब्ध झाले.
तर अ, त्यासाठी अ, अ, हे जे आहे आता ह्या ठिकाणी अ, त्या बिचारी डिसीज तिचा मृत्यू झालेला आहे. पण आता अ,
सर, एक आपला अ, रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये जो ॲम्ब्युलन्स होता त्याचा चालक असा बोलतोय की मी एक पेशंट घेऊन जाणार नाही, हे किती तर
अ, असं त्यांनी सांगितलं असेल तर त्याबद्दल आम्ही एक सविस्तर इन्क्वायरी आम्ही आमच्या लेवलला करू आणि त्याच्यानंतरच आपण त्याबद्दल कमेंट करू शकू.
ॲम्ब्युलन्सला डिले झाला आहे मागे.
येस येस ॲम्ब्युलन्सला डिले झालेला आहे.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.